ऑक्सिजनच नाही याच्यामध्ये. गेला इथं.
ऑक्सिजन आहे का?
ऑक्सिजनच नाही याच्यामध्ये.
त्यांनी ऑक्सिजन न लावल्यामुळे या व्यक्तीचा मृत्यू झालेला असं त्यांच्या नातेवाईकांचा स्पष्ट आरोप आहे. अधिकाऱ्यांनी त्यांना जे उपचार देणं अपेक्षित होतं, जे एमर्जन्सीमध्ये अतिदक्षता त्यांच्या बाबतीत त्यांनी घेणं गरजेचं होतं, तर ते न घेतल्यामुळे या सदरील जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीचा दुर्दैवी हा मृत्यू पावलेला आहे. आपण सध्या त्या ग्रामीण रुग्णालयात आहोत. या ठिकाणी एक बेड तयार करण्यात आला होता. हा एमर्जन्सी बेड आहे. त्या बेडची तुम्ही परिस्थिती पाहू शकताय. या ठिकाणी हा सिलेंडर उभा आहे आणि या सिलेंडरमध्ये सध्या ऑक्सिजन नसल्याचं इथल्या कंपाऊंडरने सांगितलेलं आहे. जर हा एमर्जन्सी पेशंट होता तर मग या एमर्जन्सी पेशंटला ऑक्सिजन का लावण्यात आला नाही, असं काही नागरिकांनी ज्यांनी या पेशंटला या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आणलं होतं त्यावेळेला त्यांना सांगण्यात आलं की त्यांचा मृत्यू झालेला आहे, पण मृत्यू होण्याच्या अगोदर जी काय उपाययोजना करणं गरजेचं होतं, त्यांच्या छातीला दाब देणं गरजेचं होतं, त्यांना ऑक्सिजन देणं गरजेचं होतं, असं न करता इथल्या जो आत्ता ड्युटीवर असणाऱ्या जो डॉक्टर आहे त्या डॉक्टरांनी काहीही केलेलं नाही. त्यांनी जे प्राथमिक उपचार करणं गरजेचं होतं ते न करता त्यांनी ECG काढण्यासाठी त्यांना अगोदर घेतलं, तोपर्यंत त्यांचा मृत्यू झालेला होता. सध्या त्यांचे नातेवाईक हे टाहो फोडतायत. मी स्वतः ह्या घटनेचा साक्षीदार आहे, कारण त्या रुग्णाला मी स्वतः या ग्रामीण रुग्णालयात घेऊन आलो होतो आणि मी आल्यानंतरच त्यांना सांगितलं होतं की रुग्णाची परिस्थिती अतिशय नाजूक आहे, तुम्ही ऑक्सिजनची सोय अगोदर करून ठेवा, एवढं सांगितलेलं असतानाही या ठिकाणी ऑक्सिजन त्यांना देण्यात आलेला नाही. आणि हा ऑक्सिजनचा सिलेंडर या ठिकाणी आपल्याला दिसतोय. हा सिलेंडर रिकामा असल्याचं येथील एका कंपाऊंडरने आपल्याला सांगितलंय आणि हा नामदार तानाजी सावंत यांच्या मतदारसंघातील प्रकार आहे, ग्रामीण रुग्णालयातील प्रकार आहे. वेळोवेळी या रुग्णालयात हे प्रकार घडत आहेत, नाहक बळी जात आहेत आणि अजूनही या ग्रामीण रुग्णालय काय सुधारायचं काय नाव घ्यायला तयार नाही. सध्या भूम ग्रामीण रुग्णालयात आपण आहोत. काही जे नातेवाईक आहेत त्यांनी ज्या यांना रुग्णालयात दाखल केलं होतं अशा नातेवाईकांच्या काय आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. कुठे गेला?
आपल्याबरोबर पत्रकार प्रदीप साठे आहेत. साठे साहेब, परत एकदा ग्रामीण रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळं एक बळी गेलेला आहे. काय वाटतंय तुम्हाला की ही कुठंतरी थांबणार आहे का नाही थांबणार आहे?
मी अत्यंत म्हणजे काळजावर दगड ठेवून सांगतो, मला आजचं असं दुःख झालेलं आहे की आमचे जवळचे संबंधित आहेत हे आमचे आता जे मृत पावलेले आहेत, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ह्या राज्याचे आरोग्यमंत्री असताना सुद्धा ही घटना घडलेली आहे. ज्यावेळेस आम्ही ह्या पेशंटला घेऊन आलो होतो त्यावेळेस त्याचा श्वासोच्छ्वास चालू होता. त्यानंतर आम्ही डॉक्टरला वारंवार सांगत होतो की त्याला ऑक्सिजन लावा, ऑक्सिजन लावा, त्यांनी ऑक्सिजन लावलेला नाही. का तर त्यांना माहीत होतं की आम्ही जर ऑक्सिजन लावा म्हणला तर त्यात ऑक्सिजन नव्हता. त्यांनी फक्त ECG card हे कर ते कर केलं, बाकी काय सुद्धा केलं नाही. हे फक्त त्यांच्या निष्काळजीपणामुळे झालेलं आहे आणि त्यांचाच नाही तर पूर्ण ह्या आरोग्य खात्याचाच निष्काळजीपणा आहे. या ठिकाणी एकही सिलेंडर उपलब्ध नाही. तुम्ही पाहू शकता आता इथं दाखवलेलं आहे यांनी, एकही सिलेंडर येत नाही. जर अशा बिकट परिस्थितीने एखादा पेशंट जर आलेला असेल आणि तुम्ही त्याला वाचवू शकत नसाल तर तुमच्या राज्याच्या आरोग्यमंत्री पदाचा काही उपयोग इथं होणार नाही.
<clears throat> याच्या अगोदर पण भूम ग्रामीण रुग्णालयाच्या निष्काळजीपणामुळे बळी गेलेले आहेत. अजूनही भूम ग्रामीण रुग्णालय सुधारायचं काय नाव घेत नाही आणि वारंवार असे बळी जात आहेत. नामदार तानाजीराव सावंतसाहेब यांचा मतदारसंघ हा आहे की तुम्हाला असं वाटतंय का की या ग्रामीण रुग्णालयात आता खरंच चांगल्या अधिकाऱ्यांची नियुक्ती होणं गरजेचं आहे?
अधिकारी चांगले नाहीतच नाही तर पहिल्यापासून जे आहेत ते निष्काळजीपणा करतात. जे पेशंट इथं आम्ही आणलं होतं त्या डॉक्टरला यायला कमीत कमी अर्धा तास इथं लागला. अर्धा तास आल्याच्या नंतर त्यांनी तपासणी केली आणि तपासणी काय केली नाही तर त्यांनी ECGच लावलं. त्याला जी CPR द्यावं लागते, त्याला काय करावं लागते, ऑक्सिजन द्यावं लागते, त्यांनी दिलेलंच नाही. त्याच्यामुळे इथं आपल्या ग्रामीण रुग्णालयात चांगल्या डॉक्टरची आवश्यकता आहे.
प्रदीप साठे यांनी सांगितलेलं आहे डॉक्टर यावेळेला 10 मिनिटात 5-10 मिनिटात या ठिकाणी आलेले होते, पण 10 मिनिटात आलेले असताना त्यांनी जी तत्परता दाखवणं गरजेचं होतं ती तत्परता या पेशंटच्या बाबतीत दाखवण्यात आलेली नाही असं तरी या ठिकाणी दिसतंय आपल्याबरोबर. आणि त्यामुळे या ग्रामीण रुग्णालयाचा जो कारभार आहे हा परत एकदा चव्हाट्यावर आलेला आहे. या ग्रामीण रुग्णालयात येणाऱ्या डॉक्टर जे आहेत ते अतिशय उद्धट आहेत. आपण जे आता ड्युटीवर होते त्यांची जर भाषा जर आपण ऐकली असती की ते अतिशय पेशंट च्या नातेवाईकांना सुद्धा उद्धट बोलत होते की मी डॉक्टर आहे, मला समजतंय, तुम्ही सांगणारे मला कोण, मी काय करायचं ते मी ठरवीन, अशा प्रकारची उत्तरं त्यांनी यावेळी दिलेले आहेत. म्हणजे एक प्रकारचं एवढा मोठा घटना घडलेली असताना सुद्धा डॉक्टरांकडून ही अपेक्षा, ह्या पद्धतीची जर भाषा नातेवाईकांना वापरली जात असेल तर ही अतिशय दुर्दैवी आहे. ह्या घटनेचा मी स्वतः साक्षीदार आहे की हा पेशंट वाचू शकत होता असं तरी आम्हाला वाटतंय. फक्त या ग्रामीण रुग्णालयाच्या निष्काळजीपणामुळे हा बळी गेलेला आहे. कारण जर त्यांना आल्या आल्या योग्य उपचार जर मिळाले असते तर त्यांचा जीव वाचला असता. आणि हे मधी एक मुलगी शाखापूरची अशाच प्रकारे वारली होती, त्यावेळेला हा एक बेड तयार करण्यात आला होता आणि या बेडचा गाजावाजा करण्यात आला होता की इमर्जन्सीसाठी आम्ही हा बेड तयार केलेला आहे. आणि ह्या बेडला आपण पाहू शकता, या ठिकाणी व्हेंटिलेटरची सुविधा आहे, या ठिकाणी ECGची सुविधा आहे, या ठिकाणी ऑक्सिजनची सुविधा आहे. पण यातल्या किती मशीन चालू आहेत हा प्रश्नच आहे. कारण <coughs> हा सिलेंडर दिसतोय पण यात ऑक्सिजन नाही आहे, अशी सध्या परिस्थिती या ठिकाणी ग्रामीण रुग्णालयात आहे आणि याच्यावर कुणाचाही वचक राहिलेला नाही. नामदार तानाजीराव सावंत साहेब हे महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री आहेत, पण ते पुण्यात राहत आहेत, त्यामुळे त्यांचा या ठिकाणी धाक राहिलेला नाही. आणि त्यामुळे या भूम परांडा भूम तालुक्यातील सर्वसामान्य जनता <clears throat> जी उपचारासाठी या ग्रामीण रुग्णालयात येत आहेत ते नाहक बळी जात आहेत. असे किती बळी अजून हे ग्रामीण रुग्णालय घेणार आहे हा यावेळी प्रश्नच आहे. आपण त्या डॉक्टरांशी बोलण्याचा प्रयत्न करणार होतो, पण त्यांची भाषा ऐकल्यानंतर त्यांना बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. कारण अशा व्यक्तींना जे आपल्या पदाचा ज्यांना मान राखता येत नाही, ज्यांना आपली ड्युटी काय आहे, त्यांना या ठिकाणी लोकांचे जीव वाचवण्यासाठी या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. पण ते असं न करता त्यांचा जो उपचाराची पद्धत होती ती अतिशय एखाद्या खाजगी दवाखान्यातल्या डॉक्टरसुद्धा अशा पद्धतीने उपचार करत नाही, अशा पद्धतीने त्यांचा सकाळचा उपचार होता आणि त्याचा नाहक बळी हा 50 वर्षीय व्यक्ती या भूम ग्रामीण रुग्णालयात ठरलेला आहे असं स्पष्ट मला तरी वाटतंय. कारण त्या रुग्णाला उपचारासाठी मी स्वतः या ठिकाणी घेऊन आलो होतो. मी आल्यानंतर डॉक्टरांना तिथल्या कंपाऊंडरला सुद्धा सूचना केल्या होत्या की पेशंटची स्थिती अतिशय नाजूक आहे, तुम्ही ऑक्सिजन आणि इतर सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून ठेवा. पण तसं काही झालं नाही आणि विनाकारण परत एकदा हा भूम ग्रामीण रुग्णालयात बळी गेलेला आहे आणि याला पूर्णपणे जबाबदार हे भूम ग्रामीण रुग्णालयातील प्रशासन आहे असं तर माझं स्पष्ट मत आहे. आता त्यांच्या नातेवाईकांना सध्या दुःखाचा डोंगर त्यांच्यावर पसरलेला आहे, त्यामुळे त्यांच्याशी आपण काय बोलणार नाही. पण नामदार तानाजीराव सावंतसाहेब यांना परत एकदा विनंती आहे की साहेब, पुण्यातून तुम्ही एकदा या भूम ग्रामीण रुग्णालयात भूमला ज्यावेळेला याल त्यावेळेला या ग्रामीण रुग्णालयात एकदा न सांगता कुणालाही येऊन जावा आणि एकदा या ठिकाणची परिस्थिती बघा की तुम्हाला ज्या लोकांनी निवडून दिलेलं आहे त्या लोकांसाठी आपण जो दवाखाना उभा केलेला आहे त्या दवाखान्याची काय परिस्थिती आहे, या ठिकाणी किती बळी अजून जाणार आहेत हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. मी चंद्रमणी गायकवाड
सिलेंडर चेक करायला बोलू जरा, बोलत आहे इकडे बघ, बोललेलं मला.
बोला. आणि या ठिकाणी आपण पाहू शकताय, या ठिकाणी नागरिकांची गर्दी वाढत आहे, नातेवाईकांची गर्दी वाढत आहे आणि भूम ग्रामीण रुग्णालय हे आता बळींचा दवाखाना झालाय का? या ठिकाणी मृत्यू वरचेवर वाढत आहेत, फक्त निष्काळजीपणामुळे वाढत आहेत, अशी सध्या या ठिकाणी परिस्थिती आहे. आपण त्या भूम ग्रामीण रुग्णालयात आहोत आणि या रुग्णालयात आत्ता सकाळी आत्ता थोड्या वेळापूर्वी एका व्यक्तीचा हृदयविकाराचा झटका आल्यामुळे त्यांना या ठिकाणी उपचारासाठी आणण्यात आलं होतं आणि उपचारासाठी आणण्यात आला असताना त्यांना ज्या प्रकारची तत्परता दाखवून भूम ग्रामीण रुग्णालयातल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपचार करणं गरजेचं होतं, त्या प्रकारचे उपचार न मिळाल्यामुळे या व्यक्तीचा या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे.
आले ते पाना नका लावू, तुम्ही आम्हाला हे दाखवा की त्या सिलेंडरमध्ये ऑक्सिजन आहे.
सिलेंडर
ते पाना आता लावू नका तुम्ही, आम्हाला हे दाखवा चालू. तुम्ही आता आम्ही बघितलं बाहेर गेल्यावर नंतर चालू केलं ते काय आम्हाला याच्यामध्ये ऑक्सिजन आहे का? तर हे आपण असं पाहू शकता, याच्यामध्ये फक्त ही शोभेची वस्तू म्हणून ठेवलं, ह्यांच्यामुळे आमचा माणूस गेलाय. आणि त्या डॉक्टरला आम्ही वारंवार सांगत होतो की आलेल्या आमच्या माणसाला ऑक्सिजन लावा, ऑक्सिजन लावा, त्यांनी ऑक्सिजनच लावला नाही. ते फक्त म्हणायचे ऑक्सिजन नंतर लावू, नंतर लावू. ह्याच्यामध्ये ऑक्सिजन ही शोभेची वस्तू आहे, त्याचा काय उपयोग आहे? ह्याला सर्वस्वी डॉक्टर जबाबदार आहे. आज आपला माणूस गेला इथं, ऑक्सिजनच नाही याच्यामध्ये.
ऑक्सिजन आहे का त्यात? तिथं
आहे का ऑक्सिजन याच्यामध्ये?
मामा,
अहो काही कर्मचारी त्यांना विचारा, ऑक्सिजन आहे
ऑक्सिजन सांगा.
तुम्ही सांगा, बोला तिथं मामा, बोला.
का? तुम्ही सांगा ऑक्सिजन आहे का?
मामा, ऑक्सिजन आहे का त्यात?
हे नाही तर तुम्ही
ऑक्सिजन आहे का?
चालू करून बघा ना, ऑक्सिजन आहे का?
आम्हाला काय तुम्ही ऑक्सिजन आता ह्याला दररोज तुम्ही करता ना, कॉपर फिरवता ना, मग हे इथं ड्युटीवर आहे, त्यांना विचारा तुम्ही.
ऑक्सिजन आहे का?
या ठिकाणी आपण पाहू शकताय की यांनी स्वतः दाखवलेलं आहे, या ठिकाणी त्या सिलेंडरमध्ये ऑक्सिजन नाहीये आणि हा एमर्जन्सी बेड आहे जो मधी एका शेकापूरच्या लहान मुलीचा असाच बळी गेला होता, ऑक्सिजन नसल्यामुळे बळी गेला होता आणि त्यानंतर हा बेड तयार करण्यात आला होता.
ऑक्सिजन आहे का मामा? ऑक्सिजन आहे का विचार.
पण अजूनही या बेडची परिस्थिती आपण पाहू शकताय. या बेडच्या जो बाजूला ऑक्सिजन ठेवलेला आहे त्याच्यात त्या सिलेंडरमध्ये ऑक्सिजन नाही आणि ज्या वेळेला या पेशंटला या ठिकाणी आणण्यात आलं
मामा, ऑक्सिजन.
एक मिनिट थांबा जरा.
डॉक्टर कुठे गेले?
त्यावेळेला त्यांना ऑक्सिजन लावण्यात आलं नाही, कारण त्यांना श्वासोश्वासाचा त्रास होत होता, पण त्यांनी ऑक्सिजन न लावल्यामुळे या व्यक्तीचा मृत्यू झालेला असं त्यांच्या नातेवाईकांचा स्पष्ट आरोप आहे. आणि असेच बळी या भूम ग्रामीण रुग्णालयात जवळपास आता हा तिसरा चौथा बळी या ठिकाणी गेलेला आहे. आणि अजून ह्या भूम शहरातील नागरिकांनी किती सहन करायचं? आरोग्यमंत्री नामदार तानाजीराव सावंतसाहेब यांच्या मतदारसंघातील हा प्रकार आहे. ही अतिशय खेदजनक बाब आहे की अजूनही भूम ग्रामीण रुग्णालयात जशा म्हणाव्या तशा सुविधा भेटत नाही आहेत. या ठिकाणचे डॉक्टर त्या पद्धतीनं उपचार करत नाही आहेत. अजूनही फक्त या ठिकाणी येऊन जे काय पेशंट असतील ते रेफर करणं एवढंच काम या भूम ग्रामीण रुग्णालयात केलं जात आहे.
नावाला आरोग्य मंत्री फक्त आपला खात्यावर, नावाला आरोग्य मंत्री आणि इलाज नाही.
आणि असे एमर्जन्सी पेशंट हे विनाकारण घालवले जात आहेत, अशी सध्या परिस्थिती या ग्रामीण रुग्णालयात आहे. मी आज सकाळी या पेशंटला स्वतः मी घेऊन आलो होतो आणि आल्यानंतर त्या पेशंटचे हृदय सुरू होतं, फक्त यांच्या निष्काळजीपणामुळे हा बळी गेलेला आहे, त्याचा मी स्वतः साक्षीदार आहे. आता येणाऱ्या काळात नामदार तानाजीराव सावंत साहेब याच्यावर काय निर्णय घेत आहेत हे पाहणं गरजेचं आहे, कारण या अगोदर पण अशाच प्रकारे मृत्यू झालेला आहे, पण यावर कुठलीही दक्षता घेतण्यात आलेली नाही. आता या मृत्यूनंतर तरी आता तरी प्रशासन जागं होणार आहे का, हा प्रश्न <coughs> यावेळी निर्माण होतोय. मी चंद्रमणी गायकवाड.